तुम्ही Ola Uber ॲपवरून गाडी बुक करून प्रवास करताय तर मग तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी व ई बाईक सेवा आता सरकारकडून देखील सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्र सरकार आता Ola आणि उबेरला टक्कर देणार आहे. त्यासाठी लवकरच मोबाईल ॲप लॉन्च केले जाणार असून आता लवकरच प्रवाशांना एसटी महामंडळाची रिक्षा आणि ई बाईक सेवा मिळणार आहे. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या अंतिम मान्यतेने सदर शासकीय ॲप लवकरच कार्यान्वित होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या उपक्रमाअंतर्गत ॲप विकसित करण्यासाठी Maharashtra Institute for Transport Technology आणि मित्र या संस्थेसह खाजगी कंपन्यांशी चर्चा सुरू करण्यात आली आहे. यंत्रणेत पारदर्शकता ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश यात असून लवकरच ॲप तयार होणार आहे, असं सरनाईक म्हणाले आहेत. केंद्र सरकारच्या ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्वानुसार या ॲपची नियमावली अंतिम टप्प्यात आहे. सध्या खाजगी संस्था अधिकृत ॲपच्या माध्यमातून प्रचंड नफा कमवतात. त्यासाठी त्यांना कंपन्या चालक व प्रवासी यांची लूट करीत आहेत. सरकारकडे यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ मुबलक प्रमाणात असल्यामुळे शासनाने असे ॲप विकसित केल्यास त्याचा फायदा प्रवाशांच्या बरोबरच चालकांना देखील होईल. या संदर्भात 5 ऑगस्ट रोजी मंत्रालयात संबंधितांची बैठक आयोजित केली गेली आहे. माहितीबाबत तुमचे मते काय आहेत? कमेंट करून नक्की कळवा.